गुड मॉर्निंग, नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आता आठ वाजत आले जवळजवळ. तर सगळ्या कामं वगैरे घरातले होत आलेत, आता स्वयंपाक चालू आहे नाही का, बाकीचं देवपूजा वगैरे जे काय असेल ते सगळं. त्याचबरोबर सकाळी आपण लवकर उठलो होतो, हां लवकर उठलो होतो. थोडा व्हिडिओ ॲडजस्ट करून घ्या, कारण जिम्बल लावला आहे मी आणि ते मला व्यवस्थित ऑपरेट करता येत नाही, त्यामुळे जरा थोडा प्रॉब्लेम आहे, थोडं इकडे तिकडे होत असेल. तर चलो, काल आपल्याकडनं एक पुस्तक आलं होतं, kadambari deva jhinjad सरांची. तर ती आहे ती एक भाकरी तीन चुली. खूप छान पुस्तक आहे. सुरुवातीलाच एवढं इंट्रोडक्शन भारी, इंट्रोडक्शन म्हणजे सुरुवातच अशी केली की आपल्याला गावाकडचे जे जे काही जुने दिवस होते ते तुम्हाला नक्की आठवतील. म्हणजे नाही का, सुगी ज्वारीची सुगी वगैरे, बाजरी आणि काढायचे वगैरे ते दिवस. आणि त्याचबरोबर असं नाही का म्हणजे जे काही पूर्वीचा काळ होता, फक्त ह्या माणसाने शिकायचं किंवा तुम्ही हे काम करायचं, तुम्ही ते करायचं, त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त कुणी हे नाही करायचं नाही का. म्हणजे काय म्हणतात त्याला, हां, तुमचं काम फक्त तुम्हीच करायचं, दुसरं कोणी करायचं नाही. त्या त्या याच्यामध्ये सगळ्यांची परवड तर होतच होती, सगळ्यांची नाही का, म्हणजे ते विटंबना असायची किंवा म्हणा बाकी काही गोष्टी. पण त्याचबरोबर एका महिलेला ते खूप त्याची जाणीव असायची. जाणीव म्हणजे महिलेला खूप त्रास व्हायचा त्या काळेस. मग त्याच्यामध्ये पण सासरवास असेल किंवा बऱ्याच काही जुन्या गोष्टी असतील, काय बरेच काय काय आहे. तर अशा पद्धतीनं हे पुस्तक आहे, आता kadambari आहे सॉरी, खूप छान याचं हे केलेलं. अजून मी पूर्ण वाचली नाही, कालच आले, वेळेअभावी मला वाचता येत नाही, थोडंफार मी वाचले, पण खूप छान आहे. त्यांचे दोन तीन kadambari आहेत, खूप गाजलेले आहेत. आणि ह्या कादंबरीला जवळजवळ गेल्या एक वर्षामध्ये अकरा पुरस्कार आहेत आणि दहा आवृत्त्या याच्या प्रिंट झाल्यात. म्हणजे आहे ही दहावी आवृत्ती आहे माझ्याकडची. म्हणजे एका वर्षामध्ये जर एवढे म्हणजे आवृत्ती जर निघत असतील तर या कादंबरीचे जे काय महत्त्व आहे ते तुम्हाला समजेलच नक्की. असं ह्याचं जर मी पूर्ण वाचून झाल्यानंतर तुम्हाला नक्की सांगेनच याच्याबद्दल काय, किंवा जर तुम्हाला हे kadambari पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकताय. त्यांचा नंबर वगैरे आहे, फेसबुकला वगैरे आहे ते, किंवा मलाही जरी तुम्ही कॉन्टॅक्ट केला, माझं इंस्टाग्रामला अकाउंट आहे, त्याच्यावरती तुम्हाला मी तुम्हाला अवेलेबल करून देईल. तर अशा पद्धतीने आहे. त्याचबरोबर काल थोडी शॉपिंग केली. शॉपिंग म्हणजे टेबल वगैरे घेतलाय थोडा, तर हे जरा जमत नाही मला अजून, नाही ठीक आहे. टेबल वगैरे घेतला असू दे. तर आतमध्ये आता ही चालू आहे आमच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तिकडे आलोय मी, तर बघूयात आपण. बघितलं का?
Good morning.
नमस्कार.
चला, सकाळ सकाळी स्वयंपाकाची घाई.
ऊन येतंय एवढं व्यवस्थित दिसत नाही त्याच्यावरती.
हा काय?
हा, आता इकडे यायला लागलं.
तर हे असं चालू आहे एकंदरीत इकडं.
बॅक कॅमेराने दिसेल तुमच्या.
बॅक कॅमेरा का आता हे मला जमत नाही एवढं व्यवस्थित ऑपरेट करायला. आता याला बॅकला घेतो, बॅक साईडने मग तुम्हाला दाखवतो. तर आलोय आम्ही आता आतमध्ये. यांचं चालू आहे काय काय नाही का, म्हणजे काय बनवलंय काय माहित आज काय बनवलंय.
मेथीची भाजी, चपाती,
मेथीची भाजी, चपाती आणि नाही का असं
एवढंच आज, कारण पोरं पण नाहीयेत, स्वयंपाक शिल्लक राहतोय.
कारण मेन म्हणजे ना आमचे मुलं नाही, ते मुलं नसल्यामुळे ना खूप
म्हणजे गावाला गेली ते दोघं पण
गावाला गेले सोडले. आमचं शूटिंग चालू होणार होतं, त्या शूटिंगमुळे म्हणलं काय प्रॉब्लेम येऊ नये तिकडे, त्यामुळे त्यांना गावाला सोडले. पण अजून शूटिंग तर काय अजून होई नाही, काय काहीतरी प्रॉब्लेम चालू असेल तर आता ते सॉल्व्ह आता बघूयात. आज फोन करणार आहे मी आमच्या डायरेक्टर साहेबांना, फोन करून त्यांचं काय डिव्हिजन आहे त्याच्यानुसार, नाही तर ते मुलं नसेल तर काही करमत नाही, काय नाही,
करमत नाही, जेवण करू वाटत नाही. आणि खरं म्हणजे चार चपात्या काही लई नाहीत दोघांसाठी, पण त्या सुद्धा संपत नाहीत.
जेवण पण जात नाही व्यवस्थित,
पोरं नसल्यावर करमत नाही घरात, बघाच वाटतं.
लय अवघड होते.
आणि त्यांच्यासोबत कसं दोन तीन टाइम मी पण जेवते. <laughs> असं करताय माणूस.
काही ना काही म्हणजे नाही का करता येतंय वगैरे. पण आता जर मुलं जर नसेल तर मग हेच होत नाही, काही करण्याची इच्छाच राहत नाही, जेवण नाही काय नाही, बाहेर नाही नाही का,
दिवसभर बसून बसून किती बसणार.
खूप अवघड होतंय. आता मला आज जायचंय भोसरीला, वर्किंग आहे माझं भोसरीला. तिकडून आल्यानंतर मग
व्हिडिओ काढायला म्हटलं यांना, म्हटलं कुठेतरी जाऊया आपण बाहेर, घरात बसून बसून पण मला कंटाळा आलाय.
व्हिडिओ काढायला वगैरे काय जाणं पण शक्य होत नाही. शक्य म्हणजे नको वाटते, जायची पण इच्छा राहत नाही. आता बघूत का आज कुठं जर गेलो तर जायचं, नाही तर मग काही नाही. चपात्या फुगायला लागली ते बाबा.
मग इथं बायको फुगती म्हणलं चपाती काय.
काल व्हिडिओ टाकला होता मी, चांगले व्ह्यू झाले त्याला नाही का.
<laughs>
पहिल्या बायका मसाला कमी टाकायचा आणि स्वयंपाक चांगला व्हायचा.
खरंच होतं हो ते. आता किती जरी मसाला बायकांनी टाकला तरी चव येत नाही त्या जेवणाची. आणि चपात्या तर विचारूच नका,
आणि भाकरी फुगायच्या ऐवजी बायकाच फुगतात टॉम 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 करत.
फुगत्यात. हा खरंच आहे हो ते. आता मी ल- मेथीच्या भाजीमध्ये फक्त लसूण, मिरची आणि शेंगदाण्याचा कूटच टाकलाय. काय काय बायका त्यात कांदा, टमाटा काय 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 टाकत असतात.
बरोबर आहे. दुसऱ्याचं म्हणजे काय कार्ट्यानं आपलं पोरग असं काय तर तसं.
तसं काय नाही, पण ते टमाटा हे टाकल्यावर मेथीची भाजी म्हणजे पालेभाजीत आपण जास्त करून वापरतच नाही ना गावाकडे, असं म्हणजे आपण तर वापरत नाही.
हम्म.
बाकीच्यांचं.
शूट चांगलं येते ह्यामध्ये. आता बघतोय मी तर ते त्याला फॉलो मोडमध्ये टाकलंय मी.
हा हा
मी जिकडे कुठे जरी गेलं तर ते चेहरा ह्याचा फॉलो करतोय.
हा ना.
आहे थोडं पैसे कॉस्टली आहे, पण ठीक आहे, इफेक्टिव्ह आहे थोडं, म्हणजे काहीतरी त्याचा फायदा होतोय. आता हे मी असं हे करून ट्रायपॉडच ठेवून ते डायरेक्ट याच्यावरती पण येऊ शकते, पण थोडं अजून परफेक्ट माहिती नाही मला, त्यामुळे ते चालू आहे. बघूयात आता. आज भोसरीला जायचं, एक डॉक्टरांचा कॉल आहे, नंतर मग आल्यानंतर कुठंतरी बघूयात नाही का.
आणि खरंच व्हिडिओ काढायचं पण मन होत नाही. काल म्हटलं लाईव्ह येऊया, पण काय पोरं नसल्यावर काय सुचत नाही.
हम्म.
आपण म्हणतो ना, घरात करमण्याची वस्तू टीव्ही हे नसतंय, मुलंच असतात. मुलं असली की घर.
काय नाही, मुलं असेल तर सगळं आहे, नाहीतर काय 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 माणसांना कसं काय हे करतात काय कळत नाही.
हा ना, आपल्याला दोन दिवस गेले तर करमत नाही.
अवघड आहे.
चला या आज मेथीची भाजी चपाती खायला.
हम्म. आज आजपासून ठरवलंय चहा प्यायचा नाही, कारण उलटी पित्त पित्त लय होतं, लय प्रॉब्लेम होते आणि नाही का असं अशक्तपणा जाणवतो दिवसभर नाही का मेंगळ्या होती.
गरम पित्त होतंय भरपूर. आणि खरंच चहा पिल्यावर ना ही होतंय, म्हणजे पित्त पण होतंय आणि शरीरावर पण लय ही होतो. तब्येत ही असलेल्या माणसाने तर जास्त हीच करू नये. आणि माणसांचं कसं आहे, बाहेर गेलं की चला मित्र भेटला की चला चहा प्यायला चला, ती हीच आहे, रूलच आहे तो.
हम्म. आणि कसं आम्ही फील्डवरती असल्यामुळं ते आम्हाला अवघड जाते थोडं. अवघड जाते म्हणण्यापेक्षा अं, नाही म्हणता येत नाही चहा नको किंवा असं नाही का.
नाही म्हणता येत नाही हो चहा दिसले असं. आता ही भाजी दोघांना भरपूर होते आपल्या.
हम्म.
असं. गहू यंदा लय भारी भेटलीत आपल्याला.
काय गं?
पांढरी शेपट चपाती एकदम भारी
सगळं विकतचं खायचं इकडं म्हणलं तर अवघड.
होती. सगळं विकत, चाळीस रुपये किलो गहू आहे.
मग ते घरी शेत असून पण काय त्याचा फायदा होत नाही, लय अवघड होतं,
मग काय फायदा नाही, कारण सगळं तांदळापासून विकत खायचं, सगळं विकत.
अवघड गोष्टी होत्या सगळ्या.
आणि गावाला पण आता तीच परिस्थिती, किती जरी शेत असलं आणि काय असलं ना तरी माणसं विकत घेतातच. आता पहिल्याची माणसं भाजीपाला, काय म्हणतात त्याला, तीळ, असं सगळं रानातच लावत होते.
हम्म.
आता काय नाही.
काय ऊसाशिवाय घरी आमच्या आमच्या तर तिकडे ऊसाशिवाय दुसरं काही लावत नाहीत.
हा, भुईमुग, ऊस
भुईमुग म्हणजे ते सुरुवातीला, नंतर ना काय लावता येत नाही ना.
सर. हा,
कसं ते बागायत वगैरे करायचं म्हणलं तर मग जास्त राबायला लागतंय, माणसं लागतात घरी.
राबायला पण लागतंय आणि एवढं कोण नसतंय पण ना.
चला आता स्वयंपाक तर होत आलाय, आता मग बघूयात.
झालं आता चपाती भाजी झाली, जेवायचं.